नमस्कार सर्वांना, मी vijayalaxmi bansode. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी माहीचा अभ्यास घेते. माहीची युनिट टेस्ट झाली होती ना मध्ये, तर तिच्या बुकमध्ये तिला हे दिले, तर मार्क दिले, तर बघा किती दिले तर तुम्हाला दाखवते मी. हं. बाळ बघू, एक मिनटं दाखवते बॅकच्या कॅमेऱ्याने. कोणता आहे बाळा? मराठी.
मराठी.
मराठीला किती पडले आहेत? 25पैकी 23. हात काढ, हात काढ. 25पैकी 23. आणि दुसरा सब्जेक्ट कोणता आहे? एक एक काढ. इथं बघा, हिला मराठीमध्ये छान उत्कृष्ट छान केलं माहीनं. आणि सर हात काढ. दुसरा सब्जेक्ट आहे मॅथ मराठी, म्हणजे मराठीचे 1 2, त्याला पडलेले आहेत 25पैकी 24. बघा, बघू राणी सोड हे. ह्याला पण छान केलेलं आहे, छान दिलं. इथे एक चुकलं तिचं. सोड बाळा. आणि इथं तिसरा सब्जेक्ट आहे इंग्लिश, त्याच्यामध्ये 25पैकी 24 मार्क पडले.
2 3 चुकले.
तर तिचं इथं थोडंसं चुकलं, बघू सगळं.
4.
हां.
पण तरी बी व्हेरी गुड केले.
हां, टीचरने व्हेरी गुड दिले इथं तिला.
तरी बी व्हेरी गुड.
इथं.
A E I
चौथा सब्जेक्ट आहे इंग्लिश मॅथ, म्हणजे 1 2, त्याला पडले तर 25पैकी 24.
थोडेसे.
इथं फक्त एकच चुकलेलं आहे ना, बाकी सगळं व्यवस्थित आलं.
आणि ही स्पेलिंग.
शेपचे name, square, triangle, rectangle, circle.
Rectangle, circle.
हे कोणतं आहे?
OVAL, oval.
हां, आणि हे
स्टार.
हे तिला व्हेरी गुड भेटलं. तशी करते ती छान अभ्यास, पण तरी पण आपण घ्यावंच लागते ना मुलांना होमवर्क.
मुलींना, मुली.
मुलींना हो, तू मुलगी आहे ना. हां, तर भेटते थोड्या वेळामध्ये तुम्हाला. इथं बघा, टीचरने इथं सांगितलं होतं नाही का, सर्व पेपर वहीमध्ये सोडवणे. मग ही जी होती ना टेस्टची बुक, त्याच्यातले जी आहेत ना टेस्ट, ही मराठीची बुक आहे. ह्या मराठीमध्ये इथं मराठीचे सोडवायचे तर टेस्ट, आणि परत मॅथचे बुकमध्ये मॅथ आणि इंग्लिशच्या बुकमध्ये इंग्लिश, असे सगळे सोडून घ्यायले. हे बघा, माही अभ्यास करते आहे ना बाळ. टीचरनं सांगितलेलं करते ना. तिला मी वहीमध्ये सर्व प्रश्न लिहून दिले, तिनं सगळं करते, सोडवते पेपर परत.
मम्मी, इथं काय?
रिव्हिजन घेत आहेत. काय येते बघा. हां, गुड गुड गर्ल.
इथं काय मग?
काय येतंय?
इथलं राहिलं ना करायचं.
पहिलं मॅथ कर.
हां, बरं, ती कर आधी.
ई ई इमारतीचं ही आहे ना?
इमारतीचं खाली.
ई.
हां, ई ई इमारती. हां.
आ आ आगगाडीचं.
Very good.
उ उ उकळाचं.
हां हां. म्हणत म्हणत करायचं.
ब ब भ.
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 हां.
म. य.
हां, इरेझर कुठं आहे?
तुझ्यापाशी. सा कर साकर. ब भ भ भला भारत भारत.
झालं का? Very good. दाखव, केलं का? सगळं केलं? Good girl, छान. आता कोणता सब्जेक्ट आहे बाळा?
आता एका दोनाचा.
मॅथ.
मॅथ.
आता कोणता आहे बाळा सब्जेक्ट?
मॅथ.
मॅथ है ना? बघू.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
इथे माहीचा अभ्यास झाल्यावर आम्ही बाहेर गेलो होतो.
एकावर एक 11.
माहीच्या पप्पांनी बोलवलं होता. आणि बाहेर गेलो. बाहेर थोडं काढणार होते मी व्हिडिओ, पण माहीच्या पप्पांनी बोललं नको काढू, नाही काढले. थोडं थोडंसंच घेतलं, कारण नोट होता. गणपती घेतला.
बघ, किती छान छान केलंय.
माझ्या पिल्लू आता गणपती बघायला आवडतं.
तिला दाखवलं मी, किती छान डेकोरेशन केलं त्यांनी. छान केलं डेकोरेशन त्यांनी. परत गुढी आल्यावर इथं ढोल ताशे वाजत होते.
इकडेच येतं, इकडेच येते.
तिला दाखवलं माहीला गुढी आल्यावर. किती छान त्यांनी ना
हा.
मला पण असं खूप आवडतं आणि माहीला पण पुढच्या वर्षी असं ढोल गाव तिला पण आवडतं आणि मला पण आवडतं.
माही लय मजा लावायचं.
इथे मी मिलिंदला पाणीपुरी खायला आलो होतो आम्ही. तर थोडासाच घेतला मी व्हिडिओ आणि परत घरी येऊन इथं माही घेती. बघा माही कशी व्हिडिओ घेते.
हॅलो, माझ्या व्हिडिओत स्वागत आहे. हां, ही आमची मम्मी इथं काम करते. इथं आमची मम्मी काम करते.
हो ग, का पडलं का माही दिव्या?
बघा काय बनव.
काय बनवले?
वरण.
पप्पाला दाखव, पप्पाला दाखव, पप्पाला.
इथं भात आहे, भात. वरण भात करते मम्मी.
पप्पाला दाखव तुझ्या.
तिच्या पप्पाला अजिबात आवडत नाही, तरी पण तिच्या पप्पाकडे घेऊन जाते ती मोबाईल.
आता आपल्या पप्पाला दाखवते. पप्पा आमचे ही टीव्ही बघत बसायले.
तर ती कशी बघते बघा. मला तर खूप हसू येतं. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
बघा.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
ह्यांनी तोंड लपवून असं.
Thank you so much.
<laughs>